लोकसभेतील माळशिरस तालुक्यामध्ये भाजपच्या उमेदवारांनी बनावट नोटा वाटल्याचा आरोप उत्तम जानकर यांनी केला आहे. मतदारांनी या नोटा दुकानदाराला दाखवून त्याची शहानिशा करण्याचं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे.
या ठिकाणी वेळापूर असेल, धानोरी असेल, या ठिकाणी आलेलो आहे. या मंडळींनी नोटासुद्धा बनावट वाटलेल्या आहेत. अनेक दुकानदार नोटा घ्यायला तयार नाहीत. म्हणजे यांचं राज्य बनावट होतं. यांनी हे सगळं राज्य लुटून खाल्लं आणि या लुटलेला पैसा या मतदारसंघामध्ये जवळजवळ पस्तीस कोटीच्या आसपास नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये वाटलेला आहे आणि सगळ्या नोटा बनावट आहेत. तरी लोकांना माझी विनंती आहे की ह्या नोटा खऱ्या आहेत का खोटे आहेत, दुकानदाराकडे जाऊन आपण चौकशी करावी. आणि अशा प्रकारे बनावट सरकार, बनावट माणसं आणि बनावट हा धंदा हे सरकार उकरून टाकावं.